विधानसभेतील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील हे भारतीय जनता पक्षाचे हस्तक आहेत असा थेट आरोप त्यांचे ज्येष्ठ बंधू अशोक विखे पाटील यांनी पुण्यात केला आहे.
विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील हे भारतीय जनता पक्षाचे हस्तक असून केवळ बोलका पोपट म्हणून काम करीत आहेत असा आरोप विखे पाटील यांचे बंधू अशोक विखे पाटील यांनी केला आहे. नाईक यांच्या इस्लामिक रिसर्च फाउंडेशन या संस्थेकडून विखे पाटील यांच्या संस्थेला 2 कोटी रुपयांची देणगी देण्यात आली आहे. गेल्या वर्षी ही माहिती समोर आली होती. सक्त वसुली संचालनालय या संदर्भात माहिती घेत असून एक सहकारी कार्यालयातूनच या देणगी संदर्भात आपणास माहिती मिळाली आहे. इतर अनेक संस्था असताना राधाकृष्ण यांच्या संस्थेला ही देणगी का देण्यात आली? शिवाय अशा व्यक्तीकडून देणगी घेणे नैतिकदृष्ट्या योग्य आहे का, असा साधा विचारही करण्यात आला नाहीये. मोठा शैक्षणिक विस्तार असलेल्या अनेक संस्था विठ्ठलराव विखे पाटील आणि बाळासाहेब विखे पाटील यांनी सुरू केल्या आहेत. गोरगरिबांच्या मुलांना उत्तम शिक्षण हा त्यांच्या कार्याचा उद्देश होता. मात्र आता या संस्थेचा उपयोग राधाकृष्ण केवळ राजकारणासाठी करून घेत आहेत असा आरोप अशोक विखे पाटील यांनी केला आहे.
प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या अध्यक्षपदी राधाकृष्ण विखे पाटलांनी स्वतःची अध्यक्षपदी नेमणूक करून घेतली आणि ही नेमणूक मी ज्यावेळेस भारतात नव्हतो, ज्यावेळेस मी नसताना माझ्या पाठीमागे जाऊन मिटिंग घेऊन स्वतःला चेअरमन म्हणून घोषित केलं आणि 2.5 वर्षापासून जे चेंज रिपोर्ट चॅरिटी कमिशनरकडे पडून आहेत ते तसेच ठेवले आणि स्वतःचं चेंज रिपोर्ट मात्र एका दिवसात त्यांनी मंजूर करून घेतले. हे जे बेकायदेशीर चाललं आहे आणि जे काही 42,000 विद्यार्थ्यांच्या जीवनाशी राधाकृष्ण विखे पाटील राजकीय सत्तेसाठी खेळतात त्याचा खरा विषय आहे. प्रवरा मेडिकल ट्रस्टला झाकीर नायकांनी 2 कोटीचे डोनेशन दिलं असं ईडीच्या झाकीर नायकच्या छाप्यात सापडलेलं आहे असं मला एका सरकारी कार्यालयातून विचारणा करण्यात आली होती आणि म्हणून मला समजलं की झाकीर नायकने 2 कोटी रुपयाची देणगी प्रवरा मेडिकल ट्रस्टला दिली, ज्याचे व्हाईस चेअरमन राधाकृष्ण विखे पाटील आणि CEO Rajendra Vikhe Patil आहेत. मी प्रवरा मेडिकल ट्रस्टचा सभासद पण नाही आणि ट्रस्टी पण नाही. माझा मत असं दिसतंय की राधाकृष्ण विखे पाटलांना प्रवरे विखे पाटील आणि बाळासाहेब विखे पाटील, पद्मश्री विखे पाटील जेवढ्या सगळ्या संस्था उभ्या केल्या त्या स्वतःच्या राजकारणासाठी आणि राजकीय सत्तेसाठी वापरायचा त्यांना विचार दिसतोय आणि त्याला माझा विरोध आहे, म्हणून बहुतेक हे झालेलं दिसतंय. चॅरिटी कमिशनरकडे जाऊन दाद मागणार आहे, त्याचप्रमाणे मी राधाकृष्ण विखे पाटीलांना नोटीस दिलेली आहे. हस्तक म्हणा, पॅरट म्हणा, ताटाखालचं मांजर म्हणा, काही म्हणा, कारण मला काही विरोधी पक्ष नेत्याची प्रभावी भूमिका मागच्या 2.5 वर्षात काही दिसलेली नाही. आणि खरं म्हणजे BJP Shiv Sena सरकारला विरोधी पक्ष नेता नेमायची गरजच नव्हती, त्यांनी दिल्लीत नाही नेमलेलं, पण इथं नेमलं आहे. त्याचं कारण काय आहे, तुम्हीच पद्मश्रींनी गरिबांची सेवा केली, राजकारणात नाही आता. बाळासाहेब विखेंनी गरिबांची सेवा केली, राजकारणात येऊनही त्यांनी कोणत्या पक्षाचं म्हणून काम केलं नाही, तर त्यांनी सर्वांचं काम केलं आणि ते आपल्याला पुढे चालू ठेवायचं. आमचा वारसा ज्या माणसाला गरज आहे, ग्रामीण गरीब आहे, त्याला मदत करायचा आमचा वारसा.
Bureau report, Pune metro, Pune.